नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर एस जी खानापुरे. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, डॉक्टर मनोहर कोळी साहेबांच्या संकल्पनेतून, त्यांच्या मार्गदर्शनातून उद्याच्या दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनावेळी तमाम आदिवासी कोळी जमातीचे एक भव्य दिव्य विराट अशा पद्धतीचे मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. नंतर या मोर्चाचं रूपांतर हे उपोषणमध्ये होणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की या मोर्चाचं जो नेतृत्व आहे आपल्या आदिवासी कोळी जमातीचे तडफदार तरुण नेता माननीय श्री दत्ताभाऊ सुरवशे आणि त्याचबरोबर प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव हे दोघेही करतायत. या दोघांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. ह्या लोकांनी दोन महिने सगळं घरदार सोडून, स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा नोकरी बाजूला ठेवून दोन महिने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये आणि तालुक्यातील काही महत्त्वाच्या गावामध्ये फिरून तिथल्या लोकांचे मीटिंग घेऊन लोकांना एकत्र करून त्या लोकांना त्यांनी समजून सांगितलेलं आहे, त्यांच्यामध्ये जागृती निर्माण केलेलं आहे की आपल्यावरती वर्षानुवर्ष कोणत्या कारणाने अन्याय होतो आणि या कारणाचा आपण कशा पद्धतीने प्रतिकार केला पाहिजे, ह्या अन्यायाचा आपण कशा पद्धतीने प्रतिकार केला पाहिजे याबद्दल त्यांनी जागृती निर्माण केलेला आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये ह्या मोर्चासाठी लागणारं जे काय निवेदन आहे ते निवेदन माननीय श्री महादेव अंकळी सर आणि प्राध्यापक लक्ष्मण शिंगोरे सर यांनी ते बनवलेलं आहे. त्यांचा जो पहिला मुद्दा आहे ते म्हणजे सन एकोणीसशे पन्नास पूर्वीची कोळी नोंदीवरून कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी, ढोर कोळी, डोंगर कोळी अशा पद्धतीचे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी शासनाने तत्काळ परिपत्रक निर्गमित करावे, हा त्यांचा पहिली मागणी आहे. आणि त्यांचा ठाम विश्वास आहे की शासन कोळी नोंदीवरून कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी, ढोर कोळी, डोंगर कोळी ह्या अनुसूचित जमातीची प्रमाणपत्र निर्गमित करण्यासाठी आदेश पारित करू शकतं, त्यांना ते अधिकार आहेत. आणि जर शासन समाजाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर समजा दबाव निर्माण केला तर उद्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा तत्काळ ही परिपत्रक निघू शकतो. आणि जर समजा यदा कदाचित काही टेक्निकल मुद्द्यामुळं हे परिपत्रक शासनाने उद्याच्या अधिवेशनावेळी निर्गमित केलं नाही तर त्यांची दुसरी मागणी आहे की तुम्ही एक कोर्ट कमिशन नेमा आणि ह्या कोर्ट कमिशनच्या आधारे आमची सगळी पुराव्यांचा अभ्यास तुम्ही करा आणि ह्या पुराव्यांचा अभ्यास करून मग त्याच्या आधारे तुम्ही कोळी नोंदीवरून कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी, ढोर कोळी, डोंगर कोळी अशा पद्धतीचे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र निर्गमित करा. आणि ह्या दोन्ही अभ्यासकांचं अतिशय ठाम मत आहे की शासनावरती हे कोर्ट कमिशनचे आदेश बंधनकारक असतात आणि कोर्ट कमिशन हे आदेश पाळू कोर्ट कमिशनचे आदेश हे शासन पाळू शकतो आणि त्या आधारे कोळी नोंदीवरून कोळी महादेव, कोळी मल्हार वगैरे हे प्रमाणपत्र देऊ शकतो, त्याच्या पद्धतीचं परिपत्रक निर्गमित करू शकतो. आणि त्यानंतर तिसरं त्यांचं म्हणणं मागणी आहे की पडताळणी समितीने आतापर्यंत किंवा इथून पुढं जे काय व्हॅलिडी व्हॅलिडिटी किंवा इनव्हॅलिड देईल ते सगळं जे त्यांचा आदेश आहे ते ऑनलाईन करावा आणि सगळ्यांना बघण्यासाठी ते उपलब्ध करून देण्यात यावा. तर मित्रांनो, दत्ताभाऊ सुरवसे आणि त्यांच्याबरोबर जवळपास शंभरभर उपोषक उपोषणकर्ते यामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यांनी सुद्धा एक ठाम निर्णय घेतलेला आहे, निश्चय केलेला आहे की जोपर्यंत शासन परिपत्रक काढत नाही किंवा जोपर्यंत शासन आपल्या बाजूने काहीतरी सकारात्मक आणि चांगलं समाजहिताचं निर्णय घेत नाही तोपर्यंत आपण या उपोषणामधून उठणार नाही, असं त्यांनी ठाम निश्चय केलेला आहे. आणि म्हणून उद्याच्या ह्या मोर्चा आणि उपोषण वेळी शासनाला शंभर टक्के दखल घ्यावं लागणार आहे. काही ना काही सकारात्मक आपल्या बाजूने निर्णय द्यावा लागणार आहे, परिपत्रक काढावं लागणार आहे. याच्याशिवाय शासनाला गत्यंतर नाही. मित्रांनो, परिपत्रक जर निघालं कोळी नोंदीवरून महादेव कोळी मल्हार कोळ्यांचं प्रमाणपत्र द्या अशा पद्धतीचं जर परिपत्रक निघालं तर आपल्यासाठी ते एक नंबरचं काम होणार आहे आणि आपले सगळेचे सगळे प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे. याचं कारण असं <clears throat> मित्रांनो, आत्तापर्यंत किंवा आपली सगळीची सगळी नोंदी म्हणजे जवळपास पंच्याण्णव टक्के नोंदी महाराष्ट्रामध्ये हे सगळी कोळी म्हणून झालेले आहे. ते डोंगरातली लोक असू दे, सपाट भूभागावरचे असू दे किंवा कोस्टल एरियातले असू दे, सगळ्या कोळ्यांची नोंदी ही फक्त कोळी म्हणून झालेली आहे. आणि कोळी म्हणून झाल्यामुळं प्रांत किंवा पडताळणी समित्या रीड ॲज it is आणि applied apply as it is हे प्रिन्सिपल जो सुप्रीम कोर्टाने दिलेलं प्रिन्सिपल आहे कॉन्स्टिट्युशनल बेंचने, तो प्रिन्सिपल इथं लागू करतात आणि आपल्याला कोळी नोंदीवरून प्रमाणपत्र अवैध करतात. खरं म्हणजे कोळी नोंदी हे आपण लिहिलेलं नाही किंवा आपले पूर्वज लिहिलेलं नाही, तर हे त्या काळचे कायदे होते. सेन्सस डिपार्टमेंटने तसा आदेश दिला होता म्हणून ते कोळी नोंदी झालेले आहे एकोणीसशे एक ते एकोणीसशे एक्केचाळीस पर्यंत. परंतु प्रत्यक्षात मानवशास्त्रज्ञ किंवा डिस्ट्रिक्ट गॅजेटियर, सेन्सस रिपोर्ट किंवा ऐतिहासिक इतर सगळ्या संदर्भ ग्रंथ आपण जेव्हा बघतो तर त्यावेळी असं लक्षात येतं की आपण सगळी लोक महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी, डोंगर कोळी ह्या अनुसूचित जमातीमधील कोळी आहे. पण फक्त त्या काळच्या कायद्यानुसार आपली कोळी नोंदी झालेली आहे. परंतु आज शासन म्हणतं की read as it is and applied as it is प्रमाणे तुमची कोळी ही एस टी लिस्टमध्ये नाही, त्यामुळे तुम्हाला कोळी नोंदीवरनं देता येणार नाही. हा आपल्यावरती होणारा खूप मोठा अन्याय आहे. वस्तुस्थिती अशी आहे की आपणच मूळ आणि खरे महादेव आणि मल्हार कोळी आहोत, परंतु शासन ते मानायला तयार नाही. फक्त कोळी नोंदीवरती ते चिकटून बसलेलं आहे.
म्हणून लक्षात घ्या की ह्या कोळी नोंदीमुळे आपलं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्याला ही लोकं बोगस ठरवलेले आहेत. आपल्याला ही लोकं कुठल्याही प्रकारची सवलती देत नाही आहे. आपल्या लोकांना, अनेक लोकांना नोकरीवरून काढून टाकलेलं आहे. कितीतरी विद्यार्थी एम बी बी एस इंजिनिअरिंगपासून अलिप्त झालेले आहेत. तीन पिढ्या आपले गेलेल्या आहेत. कुठलीही सवलती न घेता, म्हणजे आरक्षणमध्ये असून सुद्धा कुठली सवलती न मिळा मिळून आपले तीन पिढ्या गेलेल्या आहेत. संपूर्ण समाज हे बर्बाद झालेला आहे. आणि हे सातत्याने अन्याय होतो, आत्ता सुद्धा अन्याय होतो. एवढ्या सगळ्या पुरावा देऊन सुद्धा आत्ता सुद्धा आपल्यावरती अन्याय होतो आणि आपली सगळी प्रगतीचे मार्ग हे फक्त कोळी नोंदीवरून झालेलं आहे, बंद झालेले आहेत. फक्त कोळी नोंदी आहे ह्या कारणासाठी आपलं शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, शेतीविषयक कुठल्याही प्रकार, राजकीय कुठल्याही प्रकारची प्रगती आपली झालेली नाही. कारण एकच आहे, आपली कोळी नोंदी झालेली आहे. म्हणून जर ह्या निवेदनाच्या माध्यमातून जर शासन परिपत्रक जर काढलं, कोळी नोंदी असलं तरी यांना महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळ्यांची प्रमाणपत्र द्या, तर मित्रांनो आपल्याला सगळ्या सवलती मिळायला लागतील. आपल्या पिढ्यानपिढ्या आपले कल्याण होऊन जाईल. आपली मुलं M B B S, engineering, doc admission घेऊन डॉक्टर, इंजिनियर होतील. आपली मुलंसुद्धा I A S, M P S C सारखी परीक्षा देऊन कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, I P S, P S I अशा पद मिळवतील. किंवा जे काही छोटे मोठे शिकलेले ते बाबा शिक्षक किंवा प्राध्यापक किंवा पोलीस वगैरे वगैरे, क्लार्क, शिपाई अशा नोकरीसुद्धा मिळवतील. परंतु आरक्षणच आपल्याला बंद केल्यामुळं आपली सगळी मार्ग, प्रगतीचे सगळे मार्ग बंद झालेले आहेत. आणि लक्षात घ्या, आपली लोकसंख्या सत्तर लाख आहे आणि सत्तर लाख असताना सुद्धा कमीत कमी आपले आत्ता पाच ते सात पाच ते सात आपले आमदार पाहिजे होते, परंतु हे आमदार आपले एकही आमदार आज नाही आहे. म्हणून आपली एकदम दुर्दशा झालेली आहे. समाज अतिशय गरिबीतून जात आहे. कुठल्याही प्रकारचे आपल्याकडे प्रगती नाही. सगळ्यात आज मागासवर्गीय कोण आहे तर ती कोळी आहे. सगळे महार, मांग, चांभार हे सगळे खूप पुढे गेलेले आहेत, पण सगळ्यात मागास आपण लोक राहिलेले आहे. आपली कुठलीही शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, व्यावसायिक, राजकीय, शेतीविषयक कुठल्याही प्रकारची प्रगती आपली झालेली नाही. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला इथं आव्हान करतोय, तुम्ही उद्याचा जो दहा तारखेचा जो काही मोर्चा आहे खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहा. सगळं पक्ष, संघटना, गट, माझा नेता तुझा नेता हे सगळं भेदभाव जे आहे ते सगळं बाजूला ठेवा.
जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित व्हा, कारण त्याच समाजाला न्याय मिळणार आहे जो समाज एकत्र आहे, जो समाज पूर्णपणे एकत्र आहे, एक मुखाने बोलतोय, एकता दाखवतोय, अशाच लोकांचं ऐकलं जाणार आहे आणि जे विस्कळीत आहे त्यांचं कोणीच ऐकणार नाही. आणि म्हणून सगळं काही मतभेद विसरा आणि उद्याच्या मोर्चाला तुम्ही सगळ्यांनी जिथं असेल त्या ठिकाणावरनं त्या नागपूरला यायचं आहे. कारण जितकी लोकसंख्या आपण जास्त एकत्र जमू तितकं सरकारवरती दबाव निर्माण होणार आहे आणि सरकारवरती दबाव निर्माण झालं, आपला आवाज जर तिथं जास्त वाढले, आपली लोकसंख्या किंवा आपले डोके जर तिथं जास्त दिसायला लागले तरच न्याय मिळण्याची शक्यता आहे, तरच परिपत्रक मिळण्याची शक्यता आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त लोक की मला कसाही फायदा मिळतो असं म्हणून घरी न बसता प्रत्येकाने ह्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करायचं, प्रत्येकाने ह्यामध्ये सामील व्हायचं आहे. तर आज जर आपण मित्रांनो लढलो नाही, आज आपण शांत बसून राहिलो तर एक लक्षात घ्या, आपली समाजाचे अस्तित्व मुळासकट संपुष्टात येणार आहे. भविष्यामध्ये कोळी समाज हा इतिहास जमा होणार आहे आणि आपल्या मुलांचं जो भविष्य आहे तो पूर्णपणे अंधारामध्ये जाणार आहे. म्हणून उद्याच्या भविष्यासाठी, उद्याच्या आपल्या मुलांच्यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे. आपली मुलं जर अभिमानाने भविष्यामध्ये उभ-, उभं रा-, करायचं असेल त्यांना, तर आज आपल्याला लढावं लागणार आहे. आपलं समाजाला सर्वांगीण विकसित करायचं असेल तर आज आपल्याला लढावं लागणार आहे. म्हणून मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने तुम्ही या ठिकाणी यायचं आहे आणि लक्षात घ्या, ही लढा आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकायचा आहे. काही वाटेल ते झालं तरी जिंकायचं आहे. मोर्चेच्या माध्यमातून जिंकायचं आहे, निवे किंवा न्यायालयाच्या माध्यमातून जिंकायचं आहे, किंवा आणि जे काही करता येईल ते सगळे मार्ग आपल्याला करायचा आहे, परंतु आपला हक्क आपल्याला मिळवायचा आहे. लक्षात घ्या, आरक्षण ही भीक नाही आहे. आपण भीक मागत नाही किंवा शासन आपल्यावर उपकार करत नाही आहे. की आपल्या पूर्वजांना सवर्ण लोकांनी दाबून ठेवले होते वर्षानुवर्ष, तीन हजार वर्ष आपल्याला दाबून ठेवले होते, म्हणून आपली प्रगती झालेली नाही आणि म्हणून आपली सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय सगळे प्रकारची प्रगती व्हायला पाहिजे. आपल्यावरती झालेला हजारो वर्षापासून झालेला अन्याय दूर झाला पाहिजे, यासाठी हे आरक्षण दिलेलं आहे. आणि म्हणून ही आपण भीक पण मागत नाही किंवा आपण शासनाकडं विनंती करत नाही, आपण ते हिसकावून घेतो. आपल्याला संविधानाने दिलेलं आरक्षण आहे, आपल्याला बाबासाहेबांनी दिलेलं हे आरक्षण आहे. आपला हक्क आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळालंच पाहिजे आणि ते आपण मिळवून घेऊ. म्हणून लक्षात घ्या, की तुम्ही जर आज न लढता घरी बसला तर उद्याचं भविष्य खूप अंधारात जाईल आणि आपल्यासोबत कोणीच नाही आहे, आपणच हे लढायचं आहे. ना आमदार आहे, ना खासदार आहे, ना प्रांत आपल्या बरोबर आहे, ना कमिट्या आपल्या बरोबर, ना सचिव आपल्या बरोबर, कोणीच आपल्या बरोबर नाही. आपणच आपला नेता, आपणच आपला अभ्यासक, आपणच आपले कार्यकर्ते, आपणच आपले आंदोलक, ह्या जोरावरतीच आपल्याला हे लढायचं आहे आणि आपला हक्क आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. म्हणून घरी न बसता ज्यांना शक्य आहे ते सगळे नागपूरला यायचं आहे, तुमचं परिवार सहित यायचं आहे. आपली प्रचंड लोकसंख्या तिथं शासनाला दाखवायचं आहे, आपल्या आपली ताकद दाखवायचं आहे, हे समाज एकत्र आलेला आहे हे आपल्याला दाखवायचं आहे आणि आपल्या मागण्यांची तीव्रता दाखवायची आहे. आपल्यावर किती वर्षापासून तुम्ही अन्याय करता आणि हे, हे आता आपण अन्याय सहन करून घेणार नाही. ही जी तीव्रता आहे ही तीव्रता तिथं दिसायला पाहिजे. अर्थात आपण संविधानिक मार्गे शांततेने हा सगळा मोर्चा करतोय, परंतु आपली तीव्रता त्या शासनाला समजलं पाहिजे की यांच्यावर खूप अन्याय होतो, कारण नसताना अन्याय होतो. आपलं गैरसमजातून, शासनाच्या गैरसमजातून, पडताळणी समिती आणि प्रांतांच्या गैरसमजातून ह्या कोळी समाजावरती आपण तीन पिढ्या व तीन पिढ्यापासून आपण अन्याय करतो हे शासनाला जाणीव झाला पाहिजे. इतकी आपली लोकसंख्या तिथं न्यायचं आहे आणि उद्याचा मोर्चा आपल्याला हे पूर्णपणे ऐतिहासिक करायचा आहे. तर मित्रांनो सगळे या, खूप ताकदीने या, आपण ताकदीने लढू, ह्याच्यामध्ये शंभर टक्के यशस्वी होऊ आणि आपले भविष्यातील जी पिढी आहे त्याच्यासाठी काहीतरी चांगलं आपण करू. धन्यवाद. Thank you.